नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आता आपण पाहतोय की जवळपास अ, पाच वर्षापासून या व्यक्तीचा संघर्ष सुरू आहे. हा संघर्ष आहे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वाढदिवसाला येण्यासाठी आणि जवळपास निलंगा ते झरे असा यांचा प्रवास असतोय. प्रथमतः तुमची ओळख सांगा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव संदीप दगडूबा वजीर, राहणार निलंगा, जिल्हा लातूर.
हा जो प्रवास आहे हा कशा पद्धतीने आहे आणि इतक्या लांबून तुम्ही येत आहे, हे म्हणजे कशा प्रेमापोटी, काय तुमच्या भावना आहेत?
हे फक्त साहेबांचं प्रेम आहे, बाकी काही नाही. साहेबाच्या प्रेमापोटी हे प्रवास काहीच नाही आहे तसं बघितलं तर.
अ, प्रवास कधीपासून सुरू झाला आहे तुमचा हा?
हा प्रवास माझा अठ्ठावीस तारखेला चालू होतो. तीस तारखेला झरे गेस्ट हाऊस साहेबाच्या घरी पोचतो मी. आता आज जवळ लवकर जाणे आणि तिथून आरेवाडीच्या दसरा मेळाव्यासाठी निघायचं आहे, त्याच्यासाठी थोडं लवकरच जाणार आहे आज.
आता सध्या पाऊस सुरू आहे. पाऊस हा मोठ्या प्रमाणात सुरू असताना तिथून येताना तुम्हाला कशा प्रकारे अडचणी आल्या आणि तुमचं अ, प्रत्येक ठिकाणी थांबण्याचा कसं होतं?
पाऊस तर सकाळी घरून निघाल्यापासून पाऊस होता मला. पुन्हा वाटेत थांबला तुळजापूरच्या पुढे अलीकड थोडा एवढा पाऊस लागला मला एक तास सायकल चालवता येत नव्हती, पण पुढे काय नाही, साहेबाचं प्रेम दिसत होतं, रस्ता चलतच होतो मी.
हा जो प्रवास आहे किती किलोमीटर पर्यंतचा आहे? निलंगा तो झरा किती?
दोनशे नव्वद किलोमीटरचा प्रवास होतोय, दोनशे नव्वद पंच्याण्णव किलोमीटर होत आहे प्रवास. त्याच्यात दोन मुक्काम झालेत आतापर्यंत. पहिला मुक्काम सोलापूरच्या आणि तुळजापूरच्या मध्ये झाला. आता दुसरा मुक्काम महूदला झाला, तर तिसऱ्याला झरेला जातोय मी.
तुम्ही एकंदरीत तिथून येत असताना इथपर्यंत कार्यकर्त्यांचं प्रेम कसं तुम्हाला लाभलंय आता?
भरपूर भरपूर. यावेळेस तर काही नाही, तुळजापूर सलग जाणार आहे. जागोजागी सेल्फी पॉईंटच केले होते मला तर.
साहेबांविषयी कसं प्रेम आहे तुमच्या मनात काय?
साहेबांविषयी प्रेम काय, प्रेम हे आता पाहतायच तुम्ही कसं आहे.
ही जी वारी आपली सुरू आहे, हा प्रवास कधी सुरू झालाय पाच वर्षापासून, मात्र पुढं कसा चालणार आहे आपला प्रवास?
पुढे म्हणलं ना, जोपर्यंत आपले पाय सायकल चालवतील तोपर्यंत हे प्रवास अखंड राहील, त्यात काहीच विषय नाही.
एकंदरीतच आपण पाहिलंय की जवळपास दोनशे नव्वद किलोमीटरचा प्रवास आहे आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचा उद्या वाढदिवस असतो एक तारखेला. याच वाढदिवसाला एक शुभेच्छा आणि शुभ संदेश देण्यासाठी निलंग्याहून त्यांचे जे काही त्यांचे कार्यकर्ते असो अथवा त्यांचा जो निष्ठावंत एक कार्यकर्ता ज्याला म्हटलं जातो तो हा कार्यकर्ता आहे. जवळपास दोनशे नव्वद किलोमीटरचा प्रवास करून हा कार्यकर्ता आपल्या नेत्याला वाढदिवसाच्या भेट देण्यासाठी चाललेला आहे. आमच्याकडून सुद्धा तुम्हाला तुमच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा, धन्यवाद.